नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर बघा, तर मित्रांनो मला थंडी वाजते.
थांबा, मी असं धरते.
तर आता बघा, अगं मी दिसत नाही त्याच्यामध्ये.
धरते. हा, धरलं.
हा तर मित्रांनो बघा, खूप गार लागतंय म्हणून मी आता पांघरून घेऊन बसलोय मस्तपैकी. तरी पण पोरं व्हिडिओ काढायला आल्यात, तर आता मी व्हिडिओ काढतोय. तर आज आहे रविवार, बरं आहे का तुमचं? खूप संडे आहे का?
नाही, आज संडे. सांग.
बरं, संडे आहे आज.
पप्पा, मला यायचंय पांडूमध्ये.
पांदुळमध्ये आंघोळ केली नाही अजून, कुणीच आंघोळ केली नाही.
मला पण यायचं, मला यायचं.
मी केली, मी केली.
आ, मला पण यायचंय.
हा काही हा काही हा काही हा काही माणूस आणून आलाय. कसं करायचं बघ बरं, काढायचं व्हिडिओ सांग बरं.
अरे, बंगलं बघा, बंगलं.
सरक सरक. बघा खायला काय आणलंय सोनाली, चला लवकर.
आता स्पेशल भात आणलाय बघ.
चहा आणलाय, आता पोहे खायच्यात. इथं कोण वाजवायला लागलं इथं? कोण वाजव बरं?
द्या.
थांबे थांबे, जरा गाणं येते का बघू दे. जयदीप वाजव.
मी म्हणतो गाणं. आंब्याच्या झाडाची, आंब्याच्या झाडाची कैरी फळाची, आंब्याच्या झाडाची, आंब्याच्या झाडाची फळाची,
बघा कसं चाललंय व्हिडिओ, मस्त गाणं.
अजून मम्मीला आवाज.
ए वा- ए वाजू नको, त्यात त्याने लय आवाज होतोय. हा काही खायला काय आणलंय बघू.
पप्पा,
चहावर पडते तिकडं माग.
पप्पा,
हा मला लय गार लागायला लागले बाबा, मी पांघरून घेतो बाबा.
लकाबाईच्या नावानी.
ए थांबा पिल्या, थांबा. जयदीप काय म्हणतो, काय म्हणतो? हा काय हा का आणू का हा का हा का पळाला. तर मित्रांनो तो काय आणले खा खायला.
प्लेट प्लेट चमचा लवकर.
चला पोहे खायचे, चला सगळ्यांनी.
खाली बसा.
खाली बसा, खाली खाली बसा तिथं, ह्याच्या समोर यायचं नाही कॅमेऱ्याच्या, सारखा माग.
आणि मम्मीला बोलू ना.
हा हा चला. ए वाढ लवकर, चल पोहे चला खायचं आपल्याला. पोहे केल्यात मस्तपैकी, सकाळचा बेत आहे पोह्यांचा.
अजून एक चमचा कुठे गेला?
भांडे बघा, फुलपात्रेन, प्लेटान, लेकरन, कसं काय ह्याचं बघा आमचा आराधी. हा ढंग नंग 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 ढंग नंग.
लिंबू आणू का?
नको नको,
बाई मी अशी दिसते तशी मिळत नाही माझ्या
लिंबू नको, थंडी वाजती. चला पोहे खायला बसा सगळ्यांनी, चला
नाचताना अंगदी
पोहे खावा चला मस्त पैकी. आता घसा बसलाय, सर्दी झाली होती, घसा बसलाय आपला. चला पोहे,
मला केवढा बनवलाय वाटत.
हा का पोहे खायचे मस्त पैकी.
माझं पण दाखव काका.
हा
जरा
अरे
पिल्ल्याला पोहे दिले, चला पोहे. अरे पोहे खा.
अंडाचा दाखव, अंडाचा बंगला बंगला दाखव का पडल्याला.
हा का अनुज, हा का इथं जयदीप. जयदीप काय करतो?
आता पडलाय खाली आणून.
हे आणू धर त्याला.
आता
पोहे खायला या मस्तपैकी. मी आता पोहे खाणार आहे. ए चमचा दे ग, सर्दी झाली.
आता दाखवा दाखवा.
ते त्याला आणि पोरगी खाईना काही.
खाते.
मी जीवनवर बसून खाते. ते का की?
आता बघा आणि किती पण किती पण दाखवा. आता किती.
अरे पोहे खा, छान झालं. तुम्ही काय खाता? पोहे खाता?
लाडू.
खा.
आरूला पण जयदीपला पण घ्या द्या.
हा तुझा आणलंय.
अरे वाजू नको, अरे वाजू नको ते, अरे ते वाजू नको, अरे हे.
अरे डबा काढते.
मला तुम्ही मोबाईल नाही दिला.